राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी थेट संबंध नसलेल्या किंवा अन्य विचारसरणीच्या अनेक नेत्यांनी संघस्थानाला वेळोवेळी भेट देऊन संघाबाबत गौरवोद्गार देखील काढले आहेत. महात्मा गांधी यांनी 1934 रोजी वर्धा येथील शिबिराला भेट दिली होती. तिथे आलेल्या संघकार्याच्या प्रचितीमुळे ते प्रभावित देखील झाले. त्या दरम्यान त्यांचा परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांसोबत संवाद देखील झाला होता. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 12 डिसेंबर 1938 रोजी नागपूर येथे संघस्थानाला भेट दिली होती. तेव्हा स्वयंसेवकांनी त्यांना संचलनातून मानवंदना दिल्याची माहिती आहे. तेव्हा डॉक्टर हेडगेवारांनी आपल्या भाषणात सावरकरांचा केलेला गौरव संघ व सावरकर यांच्यातील घनिष्ठता आणि सावरकरांबद्दल संघाला असलेल्या आदराचं थोर प्रतीक म्हणावं लागेल. दिनांक 2 जानेवारी 1940 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कराड येथे गेले असता त्यांनी संघाच्या शाखेस भेट दिली व तिथे उपस्थित संघ स्वयंसेवकांसमोर भाषण सुद्धा केलं होतं. 1959 मध्ये बंगळूर येथील संघ शाखेच्या एका कार्यक्रमाला स्वतंत्र भारताचे पहिले सेनाप्रमुख फील्ड मार्शल के. एम. करियप्पा हे देखील उपस्थित होते.